दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज सात मार्च आणि आपण पाहणार आहोत कापूस पिकाचे बाजारभाव. तर भाव पाहण्याआधी एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आता व्हिडिओ खाली असलेलं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर बाजारभाव पुढील प्रमाणे bazar samiti जालना बदनापूर येथील सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, अमरावती पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, त्यानंतर परतूर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, किनवट पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, भद्रावती चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, परभणी पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, मनवत पाच हजार पाचशे एकसष्ट रुपये, तर यावल येथील दर आहेत पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, किल्ले धारूर पाच हजार चारशे नऊ रुपये प्रति क्विंटल, पांढरकवडा पाच हजार चारशे पन्नास रुपये, पुलगाव पाच हजार चारशे पन्नास रुपये आणि अमरावती येथील दर आहेत चा पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक सात मार्च दोन हजार एकोणीसचे कापूस पिकाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही त्याचं नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता शेतीविषयक बातम्यांच्या जलद अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला येणारी बेल आयकॉनही प्रेस करून ठेवा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय maharashtra.